लागला लागला बाई.
लागला तो लागला. शपथ आहे, थांब ए, थांब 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 भाई. शिंगाला आहे, शिंगाला शिंगाला जबरदस्त रे. काम पच्चीस केलास, कडक रे. कोली बघूया, शिंगाला लागलाय. पाव किलो सहज होईल बघा शिंगाला, जबरदस्त. हा गल किती नंबरचा आहे? म्हणजे कितने नंबर का गल रहता है?
इधर मच्छी मार रही है.
ओ my God, fishing करतात. चलो रे भाई, फिशिंग पॉइंट. नमस्कार मंडळी, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. ते म्हणजे आता मी आलोय बेलापूर जेटीच्या बाजूला. बघा ही समोरच दिसते ना, ही बेलापूर जेटी आहे. आणि जेटीच्या बाजूला तिथे बघा काही मुलं फिशिंग करतात. बघूया काय फिशिंग मध्ये यांना भेटतोय. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये आलो होतो ती पुराची कंडिशन बघायला की खाडीची पातळी किती ओलांडलेली आहे. पण आता मस्त की फिशिंग बघूनच जाऊ यांची, काय इथं फिशिंगला भेटतंय. साधा काम नाही आहे या खवळलेल्या खाडीमध्ये, समुद्रामध्ये फिशिंग करणं. आणि बोट बोटी बघा तुम्हाला दिसतात. तर जेटी बंद आहे वाटतं, बेलापूर जेटी. कसली फिशिंग आणि काय कसलं मासं भेटतं नाही आता. हे खांदा टाकतात रे, हे खांदा आहे. आम्ही याला ठुसकी बोलतो, ठुसकी. हा ठुसकी म्हणजे इथं सिग्नल देतं, ठाक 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 सिग्नल दिला की ते खेचणार. क्या मिला अभी तक?
कुछ नहीं.
अभी तक कुछ नहीं, अभी मिलेगा, मैं आया ना, अभी मिलेगा.
गाव होता ते टेकडे आहे ना इथे साईड.
कोली तुमचं गाव कुठला? हा समोर डोंगर दिसतोय छोटा,
हा दिसतो ना माउंटेन, हा तिथं आमचं गाव होता.
गाव होता, भूतकाळ झाला आता, गेला भाई.
होता आता भूतकाळ झाला भाई. भूतकाळ सोडला सिडको.
हा हायवे कुठला आहे?
ये ना उलवे जाने के लिए.
उलवे, ओके, उलवे जाणारा. ए आज कसला लावतो रे, म्हणजे खाना कसला असतो?
आटा है आटा.
आटा. अरे आटे को कैसा लगेगा कुछ भाई?
हो ओले ओले.
वो गांडूल लगा ना भाई, गांडूल लगा, आटा अंदर ही अंदर गिर जाएगा वो.
हाँ इसके लगा ते डोल.
हे थर्माकोल किती डोले असतील या आता या खाडीत?
झाले. डोली खूप आहे, जेवढे तुला दिसतात ना यांना सहज बोलतात
हा ओके, मांडा बोलतात ना, मांडा सहज.
कोली भाषेत. आमच्या भाषेत सहज बोलतात.
ओके, त्याच्यावर डायरेक्ट.
याच्यावर लावले जाते. इथं खोल असेल ना लय खाली? हम्म? इथं खाली खोल असेल ना लय?
नाही.
इथं पण आहे.
चला मग आता.
थांब थोडा थांब, काय लागते का बघूया एखादा मासा. आल आल्याचं सार्थक करून जाऊया. लागला
चल चल.
नाही लागला.
लागला लागला बाई.
लागला तो लागला. आयुष्यपती थांब ते थांब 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 भाई. शिंगाला आहे, शिंगाला शिंगाला जबरदस्त रे. काम पच्चीस केलास, कडक रे. कोली बघूया, शिंगाला लागलाय. बेलापूर जेट्टी कडक. आज का लावले दादूस? आज कैसे रहता है, मतलब क्या घास क्या लगा था?
आता
अरे आटे पे लगता है इधर. अच्छा है रे. हे बघा मंडळी, गव्हाचा पीठ लावलेला आणि गव्हाच्या पिठाला शिंगाले लागले बघा, जबरदस्त
शिंगाला बहुत लागतं जाल.
फॅबुलस शिंगाला. किती गुतली तरी?
तू ही बोला ना ये सब बहुत लगता है.
किती लागली?
एक ही पहला. पहला ही लगा अभी.
पहिला ही लगा, पहला ही बोनी लगा है. मैं बोला था ना भाई, मैं पूछूंगा तब आएगा.
उद्घाटन.
किसी को तो लगा ना भाई, जबान है अपने. ऐसा हम खाली हाथ कभी जाते ही नहीं है, हम किसी के साथ भी जाते हैं तो भी लगता है.
चला तुझा
बघा, पहिलीच लागली शिंगाली.
चला.
काका थांब थांब, एक आठ पहिलीच बोनी झाली आणि कॉर्नरचा आहे बघा, कॉर्नर कॉर्नर आहे.
पहिलीच बोनी, पहिलीच बोनी.
त्या दिवशी मी एकविरेत गेलो होतो आणि एकविरेत पण मस्तपैकी फिशिंग केली होती. दांडवल म्हणून एक मासा होता, लांब दांडवल काहीतरी आहे ना, तर ते भेटलेले होते, तीन चार भेटले आणि कटले वगैरे भेटले होते. आणि इथं आलो, यांना खाडी दाखवायला आलो आणि इथे शिंगाली भेटली बघा, शिंगाली मस्त शिंगाली.
कॅटफिश कॅटफिश भेटली. शिंगाली.
आणि याला का- तुम्ही काय बोलता, आप क्या बोलते हो उसको? ये फेंकते हैं इसको क्या बोलते? हाँ
बोलता काठी बोल
काडी काठी.
काठी.
बघा तीन गल लावलेले आहेत, गव्हाचा पीठ आहे तीन गलाना आणि चक्री. थ्रो कसे करतात बघूया. आपली ठुसकी फेकण्याची स्टाईल वेगळी असते, म्हणजे तोलवा असतो, अशी रस्सी असते आणि त्याने आपण थ्रो करतो. पण हे कसे थ्रो करतात बघूया, यांची टेक्निक काय. ॲक्च्युली हे पश्चिम बंगालवाले वाटत ना, पश्चिम बंगाल साईडचे आहेत आणि मास्टर आहेत, म्हणजे फिशिंगमध्ये ते मास्टर असतात. त्यांची टेक्निक, हाँ मछुआरे ही रहते हैं. और पश्चिम बंगाल साइड में आप बंगाली लोग देखते हैं ना, बहुत सारे फिशिंग करते,
उनका फिश ही स्पेशलिस्ट स्पेशलाइज.
फिश स्पेशलिस्ट रहते हैं. तो उनकी टेक्निक और गेहूँ का आटा ये थ्रो नॉर्मली थ्रो करते हैं और नज़दीकी थ्रो करते हैं. ओके, अभी ऐसा पकड़ेंगे और इंडिकेट करेंगे तब.
बांधून ठेवले का रशी?
तर मित्रांनो बघा, ऑफिसचा लोड लागलाय, लागला.
हे लागला, ये लवकर.
दिखाव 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 दिखाव, थांबव रे, थांब थांब थांब,
काय लागला त्याला?
लागलाय, कसलाच लागलाय शिवाय काही काटा नाही लागला.
काय तर लागलाय. शिंगाली झाली रे या टायमिंगला, शिंगाला जास्त. अरे बापरे मस्त शिंगाला गुतला बघा. इकडं पण शिंगाला गुतला जाता आता, तिकडं पण शिंगाला. जवळ पाव किलो तर शिंगाला असेल ना, पाव किलो, पाव किलो सहज होईल बघा शिंगाला.
पाव किलो.
जबरदस्त. हा गल किती नंबरचा आहे, म्हणजे कितने नंबर का गल रहता है?
ये देखो कितना का है.
हा कितीचा असं रे कोली, किती नंबर साईज?
चार नंबर.
काय डाल
चार नंबरचं बघा शिंगाला.
निकारा.
फिशिंग.
कैसे का भाव कांटा मार दिए
खाण्याची व्यवस्था झालेली आहे आता.
हा, खाण्याची व्यवस्था.
शंभरच्या दोन शिंगाल्या.
हो, जेव जेवण भागला ना तुमचं आता? खाना हो गया ना अभी इसमें क्या और लगेगा?
नहीं, बेचने का है वो.
बेचोगे बेचोगे?
बेचता नहीं.
बेचते नहीं, सिर्फ खाने के लिए ना?
अरे पाँच सौ के है.
जबरदस्त,
जबरदस्त.
पैसा वसूल. कोली आपला खांदा घेऊन कधी यायचा? हा
आधा घंटा देना पड़ेगा ना.
चला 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 चला.
कोली हातात शिंगाली पकडून एक फोटो काढला असता आपण
हा
ये उड़ जाएगा तो तेरे को देना पड़ेगा.
थंबनेलला. काढ, पकड ना, हातात पकड ना.
ए चले सुरजा.
काय पकडायचं त्याच्यात?
तो कांटा भी मारता है वो. कांटा मारता है.
अरे मालूम है हमको, चल.
हाँ बराबर है भाई, हम भी यही है, मछुआरे है हम.
वही तो.
हाँ चलो ठीक है, चलो बाय. तर म्हणजे बघा अचानक आलो होतो बेलापूरच्या जेटीला आणि दोन शिंगाली आपल्याला अचानक व्हायला कमी वेळात, म्हणजे व्हिडिओ बघायला गेलं तर पाच मिनिटाची पण व्हिडिओ नाही, पण दोन शिंगाली बघायला भेटल्या.
उसको बता तू फोन है.
जबरदस्त आनंद वाटतंय, कारण की व्हिडिओ कशी तरी बनली आपली, काहीतरी झाला, काहीतरी दाखवायला भेटला. आणि दोन शिंगाली आपल्याला भेटलेले आहेत. पण ऑफिसचं काम थोडं आहे, कॉलवर कॉल येतात मॅनेजरचे. मला येणार नाही कॉल, पण या दोघांना कॉल येतात, कारण की हे काम चुकारपणा जास्त यांच्या अंगात आहे.
म्हात्रे स्वतः मैनेजर है.
हा
म्हात्रे स्वतः मैनेजर.
ते स्वतः मॅनेजर. चला जाऊया आता.
यायला कुठून गेला?
इधर से आए थे ना.
इधरच आहे ते, बरोबर आहे. ही आमची नवी मुंबई कर्मभूमी. तो दुसरा एक लागला. चल जाऊन दे आता. आणि हा नवी मुंबईचा भूमिपुत्र, भले त्यांचा गाव या विकसित नवी मुंबईसाठी गेला असेल, पण कुठेतरी आतोनात एक खंत आहे. गावाबद्दलची आपुलक्याचे जो प्रेम असतो, जी नाळ जुळलेली असते, ती कुठेतरी त्याची ती तुटलेली आहे. आता भाड्याने राहतोय, पण असो इन फ्युचर पुन्हा एखाद्या गावामध्ये तो राहायला येईल.
भाड़े पे नहीं है भाई, खुद का ही है ना.
गावातली जी फिलिंग आहे ती शहरात नाही.
हा नाही नाही जी अगोदर तू कशी वाटायची मधून, कारण की कोली बोलल्यानंतर समुद्राचा लुटेरा, समुद्राचा एक मछुआरा, समुद्राचा राजा ज्याला समुद्र जसा हा कोली, आज हा दर्याचा राजा हा शहरामध्ये वावरतोय. काय बोलशील तू?
खरंच खूपच आठवण येते गावाची. आणि गावातल्या ज्या सीझन वाईज मोसम असतो तो सण संस्कृती,
हा म्हणजे सण संस्कृती जी असायची तो आनंद कुठेतरी तू विखरू विसरून गेलेला आहे.
समरमध्ये पोहायला जाणे, मान्सूनमध्ये मच्छी पकडायला जाणे, हिवाळ्यामध्ये पक्षी पकडायला किंवा कुठे ना कुठे जाणे फिरायला वगैरे.
ओके. हा म्हणजे आपला वर्षभर काही ना काहीतरी कार्यक्रम चालूच असतो परंपरेगत, तो कुठेतरी मिसिंग होते ना?
वर्षभर काही ना काही कार्यक्रम चालूच असतो. कुठेतरी मिसिंग होतोय कुठे ना कुठे. आणि कसं हल्ली मुलं पण भेटत नाही,
नाही नाही, सोबतीला कोण नाही,
सर्व आपापल्या फ्लॅटमध्ये आता राहतात. आणि एक गावा गावात कसा एक कट्टा असायचा,
असं सर्व मित्रमंडळी तिथे यायचे,
तिथं सर्वजण मिळायचे. त्यावेळी मोबाईल पण नसायचे. आता मोबाईल आले, व्हॉट्सअप, इन्स्टा, आता मित्र नाही.
पण मित्र नाही आहेत. नक्कीच कुठेतरी मनाला खंत वाटते. कोळीची जी जमीन होती जिथे तो राहून मच्छीमारी करायचा, ते कुठेतरी आता त्याला करायला भेटत नाही. मला पण खंत वाटते, कारण की ही वेळ आमच्यावर पण येणार आहे, पण आम्ही त्याला विरोध करणार. सिडकोला एंट्रीच देणार नाही आता, बस झाला. एवढी जेवढी नवी मुंबई आमची घेतली बस झालं याच्या पुढं.
गावात जे जेवढे रिलेशन्स होते ते सर्व तुटलेले आहेत आता.
हा, ते सर्व तुटले. हम्म.
कारण की गावात कसं एकोपणा होता, एकदम लोक संगतीत राहायचे.
हम्म, तेच ना, कुणाला कसली कमतरता नव्हती. हे ट्वेंटी फोर सेवन काय फिटनेस. ओ my.